सर्वपक्षीय बैठक बोलावली होती. जशी पूर्वी एकदा बैठक बोलवली आणि त्यानंतर आम्ही विशेष अधिवेशन घेतलं आणि त्यामध्ये मराठा आरक्षण दहा टक्के दिलं. तशीच आम्ही यावेळेस देखील एक सर्वपक्षीय बैठक बोलवली, परंतु सगळे म्हणाले येतो आणि शेवटच्या क्षणाला त्यांनी ते अनुपस्थिती दाखवली, उपस्थित राहिले नाही. पुन्हा त्यानंतर पवारसाहेब आणि माझी एक बैठक, ते मला भेटले आणि त्यामध्ये देखील आम्ही हे जे काही दोन समाजामध्ये मराठा आणि ओबीसीमध्ये जे काही राज्यामध्ये जे काही वातावरण तेढ निर्माण झाली आहे त्यासाठी शेवटी राज्य शांत राहिलं पाहिजे, राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था अबाधित राहिली पाहिजे, सर्व समाज एकत्र राहिले पाहिजे, ही भूमिका सरकारची आहे. त्यामुळे बैठक बोलवू आम्ही आणि त्यामध्ये त्यांनी यावं.
लाडकी बहीण योजना असेल किंवा अ, लाडका भाऊ योजना असेल किंवा काल फडणवीस साहेबांनी जे अ, पीक विम्यासंदर्भात आणि अ, जे अ, कापूस आणि अ, सोयाबीन ह्याच्यावरती जे मधला दुवा काढून शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा हे अ, इलेक्शनचे जुमले आहेत असं नाना पटोले बोलतात.
अ, बाई
अरे नाना पटोले आणि काँग्रेस, या काँग्रेसने नेहमीच असे निवडणुकीचे जुमले केले, कारण त्यांनी अनेक वेळा अशा प्रकारचं आश्वासन दिलं इतर राज्यांमध्ये निवडणुका जिंकताना, आणि मग ते कर्नाटक असू द्या, राजस्थान असू द्या, मध्य प्रदेश असू द्या, निवडून निवडणूक झाल्यानंतर प्रिंटिंग मिस्टेक म्हणाले, निवडणूक झाल्यानंतर कर्नाटकमध्ये म्हणाले आमच्याकडे पैसे नाही आहेत, केंद्राने आम्हाला पैसे द्यावे, अशा प्रकारचं प्रिंटिंग मिस्टेक म्हणणारं आमचं सरकार नाही. यामध्ये पूर्णपणे या सतरा तारखेला आमच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या खात्यामध्ये दोन इन्स्टॉलमेंट जाणार आणि ही योजना जी आहे ही योजना परिपूर्ण योजना आम्ही बनवली, याचं पूर्ण पैशाचं प्रोव्हिजन केलेलं आहे.
खाली घ्या बूम खाली.
जवळपास तेहतीस हजार कोटी रुपये आम मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी केले. इतर सर्व योजना ज्या आहेत, लाडका भाऊ म्हणजे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना असेल, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जे गॅस सिलेंडर देण्याची असेल, शेतकऱ्यांचं वीज बिल माफ योजना असेल, यासाठी पूर्णपणे तरतूद आर्थिक वर्षापर्यंत मार्चपर्यंत आम्ही केलेली आहे.
अ, बाई बाई
सर, उद्धव ठाकरे सर सर एक मिनिट.
त्यामुळे यामुळे पूर्णपणे ह्या खात्यात पैसे गेल्यावर जे विरोधक तोंडघशी पडतील, विरोधकांचे डोळे पांढरे होतील आणि हीच भीती
ए थांबा प्रदीप, एक मिनिट, शेवट आहे माझा.
खाली घे रे,
त्यांना झालेली आहे. त्यांच्या छातीत धडकी भरली आहे, बहीण लाडकी आणि लडकी छातीत धडकी अशा प्रकारचं वातावरण झालंय, म्हणून त्यांच्या पायाखालची वाळू सरकले, म्हणून कोर्टात गेले.
खाली घ्या.
त्या लाडक्या बहिणींना पैसे मिळू नये म्हणून ही योजना रद्द व्हावी म्हणून कोर्टात देखील गेले लोक, पण कोर्टाने देखील त्यांना फेटाळले त्यांची याचिका.
पूर्णपणे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही निवडणुकीसाठी आम्ही केलेली नाही. याची तयारी जवळपास आठ दहा महिन्यापासून आम्ही करतोय.
कमला से नीचे लो.
सर, उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे दिल्ली दौरे पर थे, उन्होंने एक मिनट
सर, विधानसभेच्या आम्ही दोनशे अठ्ठेचाळीस जागा लढवणार असल्याचं
एक
सर, उद्धव
मनोज जरांगे यांनी
मिनट, एक मिनट, होऊ दे, होऊ दे.
ठाकरे दिल्ली दौरे पर थे, उन्होंने एक क्रिमिनल बिजनेसमैन से उनकी बातचीत हो गई दिल्ली में.
स्पष्ट केलेलं आहे. अरे काय हिंदीची गाणी.
सरकार उधर चर्चा है कि आप क्या एक्शन लेंगे आप?
नहीं, अभी जिसके साथ बैठक हुई है वो, वो दिल्ली में हुई है, ऐसा ऐसा पता चला है.
ऊपर ले रे हिंदी का.
और उसको आगे आ, देखेंगे क्या करना है.
अभिषेक, ऊपर ले हिंदी का.
दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवणारच मनोज जरांगे
आता खाली घ्या, खाली घ्या, खाली घ्या, खाली घ्या,
क्योंकि गुनाहगार से मिलना गुनाह है.
यांची घोषणा केली. दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवणारच मनोज जरांगेंनी पुन्हा एकदा इशारा दिलेला आहे.
खाली घ्या, खाली घ्या.
अ, मला अजून माहिती नाही, मी माहिती घेतो त्या बाबत.
नाना पटोले यांना काल विचारलं की मराठा आरक्षण तुमची भूमिका सांगा म्हणून, नाही जर तुम्ही जे विरोधी पक्षामध्ये आहात तर त्यांना ते त्यांनी त्यांनी ते टाळलं किंवा त्यांनी सांगितलं नाही.
हां, नाही, ते ते दुटप्पी भूमिका घेतात नेहमी. कारण आम्ही जेव्हा दहा टक्के आरक्षण देणार म्हणालो तेव्हा आम्ही ते आरक्षण दिलं विशेष अधिवेशन घेऊन. सरकारची भूमिका स्पष्ट आहे की मराठा समाजाला आरक्षण दे देण्याची भूमिका जाहीर केली, आम्ही ती दिली. ओबीसी आणि इतर समाजावर अन्याय होऊ नये याची आम्ही काळजी घेतली. जे कुणबी प्रमाणपत्र मिळत नव्हते, मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीनुसार जस्टिस शिंदे कमिटी आम्ही गठीत केली आणि हे काम सुरू केलेलं आहे.
जाऊ दे.
त्यामुळे
विरोधी पक्ष त्यांची भूमिका सांगत नाही.
विरोधी पक्ष म्हणून तो मीटिंगमध्ये पण नाही आला सर्वपक्षीय, आणि त्यांनी भूमिका दुटप्पी न घेता त्यांनी भूमिका जशी आम्ही सरकारने जी भूमिका घेतली तशीच विरोधी पक्षाने देखील भूमिका घेतली पाहिजे.
मला विचार हा.
जाती जातीमध्ये तेढ लावून या ठिकाणी मतांचं राजकारण करता कामा नये, कारण मराठा समाजाला जेव्हा देण्याची संधी होती त्यावेळेस त्यांनी दिलं नाही आणि मराठा समाजाचा.
अरे एक अभिषेक, एक लेंगे ना.